हे सोलापुरातील चित्र आहे रविवारचं. रविवारी सायंकाळी सहा वाजता असा मुसळधार पाऊस कोसळतोय. गेल्या अनेक दिवसानंतर नव्हे तर वर्षानंतर सोलापूर असा पाऊस अनुभवतोय. हीच निसर्गाची खरी गंमत आहे. पुन्हा जोराचा पाऊस येईल, पुन्हा नदी नाले भरून वाहतील, तीरावरची जळमट कचरा सगळा वाहून जाईल, पाणी कसं स्वच्छ होईल, निळशार. आणि या ताज्या पाण्यामध्ये कमळाला जागा नाही. कमळ येण्यासाठी पाणी कुजावं लागतं, घाण साचावी लागते, परंतु वरुण राजा सगळी घाण वाहून घेऊन जाईल. त्यामुळं कमळाला थारा नसेल भविष्यात. यावं मेघराजा यावं, आपण आपल्या येण्यानं शेत शिवार हिरवी होतील, आपली लेकरं सुखी होतील, समाधानी होतील. आपलं सहर्ष स्वागत आहे, स्वागत आहे.